जय भारत, जय संविधान, नमस्कार. मी उत्तम वानखडे, IB7 न्यूजमध्ये आपले स्वागत. एक बातमी आपण घेऊन आलो आहेत आज की जे मराठा आंदोलनासंदर्भात आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर जे आंदोलन झालंय, जरांगे पाटील यांचं जे आंदोलन झालं आहे, लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी मराठा बांधवांची उपस्थिती होती. मात्र त्या आंदोलनामध्ये एक महत्वाचं बॅनर जे झळकलं आहे, ते बॅनर आज संपूर्ण राज्यामध्ये सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि संपूर्ण राज्यामध्ये त्याच्यावर पडसाद उमटत आहेत. त्यामध्ये लिहिलेलं आहे, त्या बॅनरवर लिहिलेलं आहे, आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, अन्यथा आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. हे एका मुलाच्या हाती बॅनर आहे आणि त्याच्या डोक्यावर भगवी टोपी आहे, भगवा रुमाल आहे. मिसुरडनं फुटलेलं हे पोपट हे बॅनर झळकत आहेत आणि या बॅनरमुळे राज्यामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. शासनाने यावर आतापर्यंत कारवाई करायला पाहिजे होती, या बॅनर झळकवणाऱ्यावर कारवाई करायला पाहिजे होती. तर ह्या बॅनरवाल्या ह्या मुलाला आणि हे बॅनर ज्यांच्या माध्यमातून लावल्या गेलं त्या सर्वांना एक आव्हान आहे, भावांनो, आमच्या सात पिढ्या गेल्या नाही तरी कधी ना कधीतरी आम्ही मराठ्यांच्या बरोबरीला पोहोचू, पण भट बामणांची वैदिक गुलामगिरी तोडायला तुमच्या 100 पिढ्या सुद्धा खर्च होतील, तरीही ते तुम्ही तोडू शकणार नाहीत. आज रस्त्यावर उतरलात, आरक्षण फक्त शिक्षणासाठी हवंय म्हणून आरक्षण मिळेल तुम्हाला, पण आत्मसन्मान कुठून मिळणार आहे? जो आत्मसन्मान आमच्याकडे आहे तो आत्मसन्मान कुठून मिळणार आहे? कारण शिक्षण तुमच्याकडे आहे, पण विचार मात्र अजूनही टिळकांच्या गणपतीच्या चरणी गहाण पडलेले आहेत. महात्मा फुलेंनी आदर्श घालून दिलेल्या स्टेजवर आरक्षण विरोधी टिळकांचे दैवत गणपती स्टेजवर तुम्हाला चालतात, पण तुम्हाला त्या स्टेजवर छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा चालत नाही. तुमची हुजरेगिरी नाही का? तुमच्या समाजातील हे दुहेरी मापदंड, ढोंगी पुरोगामीपणा आणि वर्चस्वाचे नवे राजकीय खेळ आहे, त्यात तू फसत जातोय. मराठ्यांनी आरक्षणासाठी आवाज उठवलाय, पण तो फुले, शाहू आणि बाबासाहेबांचे महत्व नाकारून हीच ढोंगी वृत्ती आणि सरंजामी वर्चस्व टिकवायची नवी खेळी. ऐक पुन्हा भावा, एकदा पुन्हा ऐक. नेमके कुठे बराबरी करायची ते ठरव. जर खरंच बराबरी करायची असेल तर आधी विचारांची गुलामगिरी तोड, नाही तर पुढच्या सात पिढ्या नव्हे 70 पिढ्या असंच बॅनर घेऊन फिरतील. बाकी चलन दो तुम्हाला जो है वो. हेच या बॅनरच्या माध्यमाने, या न्यूजच्या माध्यमातून आपणास सांगणं आहे. जय भीम.